छत्रपती शिवाजी महाराजाच्या अश्रूढ पुतळ्यास अभिवादन करून मुंबईच्या दिशेने मराठा आंदोलक निघाले. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आव्हानास प्रतिसाद देण्यासाठी सोलापूर शहर व जिल्ह्यातील मराठा बांधव मुंबई लॉंग मार्च मध्ये 20 जानेवारी शनिवारी दुपारी 2 वाजता मुंबईकडे कूच केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्रूढ पुतळ्यास छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे अभिवादन करून मुंबईच्या दिशेने आगेकूच केली.
एक मराठा, जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ सकल मराठा समाज सोलापूर जिल्हा व मराठा क्रांती मोर्चा सोलापूर जिल्हा यांच्या वतीनं त्यांच्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेण्यासाठी मुंबई लॉंग मार्चमध्ये हे सगळे बांधव जमा झालेले आहेत. आरक्षणाच्या अंतिम टप्प्यातला लढाई, हे सरकार नाकारतं सरकार ज्या पद्धतीनं मराठ्यांना झुलवण्याचा प्रयत्न करत आहे, पुरावे सापडूनही आमचे प्रमाणपत्र देत नाही, या सरकारला वठणीवर आणण्यासाठी गल्ली गल्लीत मुंबईच्या मराठा दिसल्याशिवाय राहणार नाही. आज जरी बांधव कमी दिसत असले, सलग 6 दिवस आम्ही चालत जाणार आहे. या 6 दिवसामध्ये दररोज सोलापूर जिल्ह्यातून हजारोनी गाड्या मुंबईच्या दिशेने निघणार आहेत आणि आंदोलनाची धाक अशीच पेटत ठेवून या हायवे आणि या महाराष्ट्र आज 40-43 वर्ष झाला आम्ही लढा लढतोय, पण आम्हाला न्याय मिळत नाहीये. आमचे पुरावे असून आम्हाला न्याय मिळत नाही. जर कुणाचे राजकीय पोळी भांडण्यासाठी जर आम्हाला मराठ्यांना वेठीस धरणार असेल तर या शासनाला अक्कल आणि अद्दल घडवल्याशिवाय आणि ह्यांना रिटायर केल्याशिवाय हा मराठा समाज शांत बसणार नाही. सोलापूर जिल्ह्यातून आज आणि उद्या मिळून जवळपास 20,000 वाहनं आम्ही मुंबईच्या दिशेने घेऊन जातो. आता हे एक एक गाव आम्हाला ॲड होत जाणार आहे. आमचा पूर्ण मार्ग सोलापूर ते मुंबईपर्यंत पूर्ण हायवे, या पूर्ण हायवेने एक साईड पूर्ण मराठा क्रांती मोर्चा सकल मराठा समाजाला सोडली पाहिजे. तुम्ही गर्दी बघालच.